राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते रोहितदादा पवार व जयंतराव पाटील यांच्या विरोधात सुडापोटी केलेल्या ईडी कारवाईच्या विरोधात गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी तहसीलदार कचेरी जुन्नर या ठिकाणी शेतकऱ्यांचे भव्य घंटानाद आंदोलन झाले. यावेळी ज्येष्ठ नेते शरदराव लेंडे, तालुका अध्यक्ष तुषार थोरात, उद्योजक अनंतराव चौगुले व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती नुकसान भरपाई वेळेवर कोणाला मिळत नाही आणि ती NDRFचे जे नॉर्म आहे त्याच्या 4 पटीने देण्यात यावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे.
यावेळी उद्योजक अनंतराव चौगुले काय बोलतात ते पाहूया.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असंख्य लोकांनी असंख्य भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विरुद्ध सरकार ईडीची कार्यवाही करते, पण ज्यांनी पैसे मिळवलेले आहेत असे लोक सरकारमध्ये आहेत, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे असे लोक सरकारमध्ये काम करतात आणि विरोधी पक्षामध्ये गोरगरिबांचा आवाज उठवण्यासाठी आमचे रोहितदादा पवार असतील, जयंतराव पाटील असतील या पक्षाचे अध्यक्ष, त्यांच्यावर देखील ईडीची कार्यवाही केली जाते. खऱ्या अर्थाने समाजामध्ये असा निरोप गेलेला आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासाठी हे सरकार सत्तेचा आणि बळाचा वापर करत आहे आणि ही गोष्ट या महाराष्ट्रामध्ये निषेधार्ह आहे. हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. या तालुक्यामध्ये अशा प्रकारचा अन्याय गोरगरिबांच्यावर, शेतकऱ्यांच्यावर होतो, हा आम्ही सहन करणार नाही. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मित्रांनो असंख्य विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने स्वतःच्या परीक्षा देत आहेत. त्या परीक्षेच्या मध्ये झालेला गोंधळ देखील आपल्याला सर्वश्रुत आहे, टीव्हीवर येत आहे. पेपर फुटी कशी होते, कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्याचं काम जे सरकारने चालवलेलं आहे ते देखील निषेधार्ह आहे. तलाठी नोकर भरतीमध्ये या देशात झालेला नाही एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर येण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून आणि विरोध म्हणून आम्ही आमच्या भावना निवेदनाच्या द्वारे तहसीलदारांना व्यक्त करत आहोत. या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे जे बांधव आहात जुन्नरमधले, मग शेतकरी असतील, युवक असतील, कामगार असतील, नोकरदार वर्ग असेल, गेल्या 5-7 वर्षामध्ये अनेक प्रकारचे कारखानदारी बंद झालेली आहे. त्यामुळे शहरात देखील युवकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे सरकार कुठल्याही परिस्थितीत त्यामध्ये त्याच्याकडे लक्ष देत नाही. मूलभूत जे लोकांचे प्रश्न आहेत ते न देता आज तुम्ही कोणी टीव्ही लावला आणि बातम्या पाहिल्या तर कुणी धर्मावर, देवावर आधारित अशा बातम्या दिल्या जातात आणि त्याच्यामध्ये समाजाला घोळवलं जातं आणि बाजूला केलं जातं. समाजाच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्याकडे सरकार लक्ष देत नाही. या सरकारमध्ये जे लोक काम करत आहेत त्यांचा आम्ही या कामाकडे लक्ष वेधू इच्छितो. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ही सूचना आहे ही एक सुरुवात आहे निवेदनाची. जर आपण शासनाने दखल घेतली नाही, यापेक्षा उग्र आणि प्रखर आंदोलन करण्याचं काम या पुढील काळामध्ये या पक्षातर्फे केलं जाईल आणि गोरगरिबावर जो अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी जुन्नरचा मावळा कायम सतर्क राहील आणि जुन्नर तालुक्यापासून या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम सातत्याने केलं जाईल, अशा प्रकारची भावना या निमित्ताने व्यक्त करतो. या ठिकाणी तहसीलदार साहेब त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांनी आमचं निवेदन आमचे जे पक्षाचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या हस्ते स्वीकारावं आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या मध्ये शासन प्रतिनिधी म्हणून त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी अशा प्रकारची त्यांना देखील विनंती करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.